चला आपण कारेगवालाची भाजी बनवणार आहोत. वेगवेगळ्या ठिकाणी ह्या भा कारेगवालाला वेगवेगळी नावं आहे. कुणी घेवड्याची शेंग, कुणी कारेगवाल, अशी वेगवेगळी नावं आहेत. चला आपण आज याची भाजी बनवणार आहोत, कोणताही मसाला न वापरता, फक्त आपण हिरव्या मिरचीत बनवणार आहोत. एकदम छान आणि उत्तम ही रेसिपी होते. चला तर मग आपण बनवून घेऊया. मी हे घेवड्याच्या शेंगा आधीच निसून ठेवल्या होत्या छान. आता ह्या दोन तीन पाण्याने चांगल्या धुवून घ्यायच्या. धुवून झाल्यानंतर मी यात थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. हे पहा. चला आता यासाठी लागणारं साहित्य सांगते. कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, हा आमचा गावरान लसूण आहे, कोथिंबीर. आता हे आपण आहे ना सगळं चिरून घ्यायचं. मी लसूणसुद्धा चिरून घेणार आहे, मिरची पण. तुम्हाला वाटत असेल की मिक्सरला वगैरे वाटलं जाणार आहे, पण नाही, सगळं चिरून घ्यायचं, लसूण पण आणि हिरवी मिरची पण. हे पहा, लसूण मी असा चिरून घेतलेला आहे. हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आपण जिरे मोहरीचा यातला वापर करणार आहे आणि चिमूटभर हळद फक्त. चला आपण भाजी कर करायला सुरुवात करूया. तेल टाकून घ्यायचं कढईत. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर आपण जिरं मोहरी टाकूया. तेल चांगलं गरम झालेलं आहे आता. जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि आपण लसूण जो चिरून घेतला होता लसूण आणि हिरवी मिरची चिरलेली. यात मी कोणतंही वाटण वापरलेलं नाही आहे. चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिरची आणि लसूण चांगला परतला गेलेला पाहिजे, तेव्हाच ह्या आपण कारेगावालाच्या शेंगा आपण कढईत टाकणार आहोत. हे पहा, छान धुवून घेतलेले आहेत. आता लसूण आणि हिरवी मिरची चांगली परतली गेलेली आहे आणि त्यात मी चिमूटभर हळद टाकलेली आहे. आता परतल्यावरती, आधी टाकायची नाही. आणि आता आपण शेंगा टाकूया त्यात. शेंगा पण मी हाताने निसून घेतलेल्या आहेत, सुरीने वगैरे चिरून घ्यायच्या नाही आहेत. हाताने निसल्यावर त्यातली आपली कीड वगैरे असते ती आपल्याला कळते. चांगले मिक्स करून घेऊया.
कारेगावालाच्या शेंगा चांगल्या आहे ना, सगळं मिक्स करून घ्यायचं आपण जे टाकलं होतं ते मटेरियलमध्ये. आता हा शेंगदाण्याचा कूट आहे, एकदम थोड्या प्रमाणात वापरायचा आहे, ते पण भाजी शिजत आल्या शिजून झाली ना आपली, शिजत आल्यावर मग टाकायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकूया. ही भाजी तुम्ही एकदा नक्की करून पहा, खूप छान होते. हिरव्या मिरचीत कोणतेही वाटण न वापरता किंवा कोणताही मसाला न टाकता. आता आपण एका ताटामध्ये पाणी घेऊया थोडंसं आणि ते ताट कढईवर ठेवूया आणि फक्त वाफेवर करायची ही भाजी. तर पाच मिनिटांनी आपण जरा भाजी हलवून घेऊया चांगली मिक्स करून. आणि अजून पाच मिनिट आपण ठेवणार आहोत भाजी शिजायला, तोपर्यंत आपण इकडे भाकरी करून घेऊया. परत झाकण ठेवून द्यायचं आहे आणि आता भाकरी करूया. तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. हे पहा आपली भाकरी छान झालेली आहे. हे पहा केवढी मोठी भाकरी केलेली आहे, बाजरीची भाकरी आहे, पूर्ण तवाभर केलेली आहे आणि एकदम पातळ भाकरी केलेली आहे. तवा गरम असल्यामुळे भाकरी पण लगेच गरम होते, त्यामुळं पाणी पण लावून घ्यायचं लगेच. आणि भाकरी पलटी लगेच करायची नाही, ज्यावर ज्यावेळेस भाकरीवरचं पाणी पूर्ण सुकेल त्यावेळेसच भाकरी पलटी करायची. हे पहा आपली भाकरी चांगली पासली गेली आहे. भाकरी मी गॅसवर कधीच भाजत नाही, तव्यावरच भाकरी कायम भाजते मी. इकडनं थोडीशी वाफ जात आहे त्याच्या त्यामुळे मी कलथा धरलेला आहे. भाकरी पहा किती छान फुगली आहे, चपातीसारखी सेम. हे पहा तव्यावर पण किती छान भाकरी भाजली जाते, त्यामुळं कधी पण गॅसवर न भाजता तव्यावरच वरती भाकरी भाजत जा. आता आपली भाजी पाच दहा मिनिट झालेली आहे, भाजी एकदम छान शिजली गेली आहे. आता या यात आपण आहे ना शेंगदाण्याचा कूट टाकूया थोडासा, एकदम थोडा टाकायचा, जास्त टाकायचा नाही. जास्त शेंगदाण्याचा कूट जर वापरला गेला तर भाजीचा एकदम असा गाळ होऊन जातो आणि टेस्ट पण पूर्ण वेगळीच होते भा भाजीची. त्यामुळे शेंगदाण्याच्या कुटाचा वापर कमी प्रमाणात करायचा. हे पहा आपली भाजी रेडी झालेली आहे. हे पहा किती छान. आता कोथिंबीर टाकूया भाजी पूर्ण शिजून झाल्यावर.
कोथिंबीर चांगली मिक्स करून घ्यायची. हे पहा, आपली कारेगाववालाची घेवड्याची तुम्ही काय म्हणतात ती भाजी रेडी झालेली आहे. लोणचं लाडू घेतलेला आहे मी इथे एक आणि भाकरी. हे पहा, आपली भाजी रेडी झालेली आहे छानपैकी. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. कोणताही मसाला न वापरता फक्त हिरव्या मिरचीत एकदम छान भाजी रेडी होते. कलर पण पहा, एकदम नॅ नॅचरल असा ग्रीन हिरवा कलर आहे. चला तर मग मित्रमैत्रिणींनो, या जेवायला. हे पहा, आपली भाजी एकदम छान नॅचरल कलर.